श्री संत एकनाथ महाराज हात जोडून सांगतात वासुदेवामध्ये, कर जोडोनी विनवितो तुम्हा, नका करो संसार, श्रमा नका गुंतू विषय कामा, तुम्ही आठवा नरदेह दुर्लभ, मनुष्य देह मिळणे दुर्लभ आहे दादा.
मधुसूदना
तो आता आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे, दुर्लभ आहे पण तो आपल्याला मिळालेला आहे. याचं नाव आहे भाग्य. दुर्लभ आहे पण तो आपल्याला मिळालेला आहे. जो देवाला सुद्धा मिळाला नाही तो आपल्याला मिळालेला. देव सुद्धा याची इच्छा करतात. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मूर्ती लोके व्हावा जन्मा.
इच्छिता ते देवा
तो दुर्लभ असणारा मनुष्य जन्म देवाने आपल्याला दिला. देवाने नुसता मनुष्य जन्म दिला नाही. पुढे सरका थोडं, मागून येणार तर. देवाने मनुष्य जन्म दिला, नुसता मनुष्य जन्म दिला नाही तर सर्व अवयव दिले, दिले इंद्रिय, हात पाय कान डोळे मुख बोलाया. देवाने हात दिले, पाय दिले, डोळे दिले, मुख दिलं, कान दिले. आपण देवाला किती रुपये दिले? किती रुपये दिले? काही दिलं नाही. तरी देवाने आपल्याला सर्व काही दिलं. तरी लोक म्हणतात देवाने आम्हाला काय दिलं? देवाने आपल्याला अगोदरचा 5 वर्षाचा काळ आठवा, महामारीचा, कोरोना, त्याच्यामध्ये किती लोक गेले, पण देवाने आपल्याला जिवंत ठेवलेलं आहे. आणि आज आपण या ठिकाणी कथा कीर्तन श्रवण करत आहे. याचं नाव भाग्य दादा. लक्षामध्ये घ्या, सर्व दिलं परमात्म्याने आपल्याला दिलेलं आहे, भाग्याने मिळालेलं आहे. मनुष्य शरीर जंक्शन स्टेशन आहे. कोणतं स्टेशन आहे? जसं भुसावळ आपलं जंक्शन आहे ना, तसं. हो, देव होता येते, स्वर्गाला जाता येते, माणूस म्हणून जगता येते, नरकाला सुद्धा जाता येते. फक्त तिकीट आपल्या हातात काढायचं आहे, आपल्याला कुठं जायचं आहे. देव सुद्धा होता येते. नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची म्हणते ते होती, तरी का चित्ती न धरावे.
उत्तम सार उत्तम गती
देव होता येते, स्वर्गाला सुद्धा जाता. शतमुख संपत्ती स्वर्गाचे 100 यत्न केले की आपण कुठं जाऊ? लक्षामध्ये घ्या, तुम्हाला कीर्तन बरं वाटणार नाही, पण तुमचं बरं झाल्याशिवाय राहणार नाही. ऐकल्यानंतर तुम्ही जर सर्व अंगाचे कान करून ऐकाल ना, तुमचं बरं झाल्याशिवाय राहणार नाही. कीर्तन म्हणजे हसवणं नाही बरं का. हसण्यासाठी, हसवण्यासाठी बाकीचे चॅनल आहे, फक्त कीर्तन असं एक चॅनल आहे, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची.
अंतरी श्री हरी
ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची.
होय अंग हरी रूप होय अंग
ज्या कीर्तनामध्ये आपलं अंग हरिरूप होते, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, ब्रह्मीभूत काया व तसे कीर्तने भाग्य तरी ऋणी देवैसा. देव होता येते, स्वर्गाला जाता येते, माणूस म्हणून सुद्धा जगता येते. माणूस म्हणून जगायचं असेल तर माणसासारखं वागा, आणि नरकाला जायचं असेल तर गळ्यात माळ घालू नका, एकादशीचा उपवास करू नका, याची त्याची निंदा करा, सट्टा पत्ता जुगार खेळा. कुठलं तिकीट आहे? नरकाचं तिकीट आहे आणि सुपर फास्ट आहे. हो, लक्षामध्ये घ्या. कोणी म्हणेल महाराज आम्हाला नरकाचं अध्यक्षपद पाहिजे. कुठलं अध्यक्षपद? नरकाचं. ज्याला ज्याला नरकाचं अध्यक्षपद पाहिजे त्याने घोटाळे करा. हो, देवाचं खा, भावाचं खा, गावाचं खा, समजून चला त्याला नरकामध्ये कोणतं पद मिळेल? अध्यक्षपद मिळेल दादा. लक्षामध्ये. या काम क्रोध लोभा जीवे माझी होय उभा, तो निरेपुरीच्या सभा सन्मान पावे. भाग्याने मिळाला हो, पण लोकांनी भाग्याचं दुर्भाग्य केलेलं आहे. जी वस्तू ज्या कामासाठी मिळालेली आहे त्या कामाला जर नाही लावली तर त्याचं नाव दुर्भाग्य आहे. भाग्याने मिळाला पण लोकांनी भाग्याचं दुर्भाग्य केलं. कसं केलं ऐका बरं का. हो, कसं केलं? हो, ज्ञानोबाराय तीन दृष्टांत देतात. पहिला दृष्टांत देतात, हो अगदी दिवा तयार होण्यासाठी किती वस्तू पाहिजे? आवाज कमी ठेव फक्त. दिवा तयार होण्यासाठी तीन वस्तू पाहिजे. किती वस्तू? किती वस्तू पाहिजे? काय काय
कणिक वात तेल.
काय काय पाहिजे? का स्नेह सूत्र वण्णी मिळो एके स्थानी, धरिजे तो जनी दीपू होय. ज्ञानोबरायांचे होय बघा. का स्नेह? स्नेह म्हणजे तेल, सूत्र म्हणजे वात आणि वण्णी म्हणजे अग्नी. तीन वस्तू पाहिजे. तेल पाहिजे, वात पाहिजे आणि माचीस पेटी पाहिजे. तिन्ही मिळून काय होतो? का स्नेहसूत्र वैष्णरा झाली आई संसारा, हातवटी नेन देवीरा प्रकाशून हे. पण दिवा लावण्याची हातवटी पाहिजे. काय पाहिजे? हातवटी. हा पहिला दृष्टांत. आता दुसरा दृष्टांत, गाय आहे गाय, कमी चारा खाते, भरपूर दूध देते. कोणीही दूध काढायला बसलं तरी ती गाय लात मारत नाही. गाय धडजोडे गोमटी, परी तेची पहिले किरटी, हे नेणे हातवटी सांजीवनेची. पण दूध काढण्याची हातवटी पाहिजे. पुढचा तिसरा दृष्टांत आहे का? श्रीमंताची पत्नी आहे. कुणाची पत्नी? आता श्रीमंताची पत्नी म्हटलं म्हणजे दादांनो कोणत्याच गोष्टीची कमतरता. राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे सिद्धी पावे, यरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता पोरांना मागे. तो गरीब मुलगी आहे दादा, दररोज लोकांच्या कामाला जावं लागतं त्या मुलीला. पण त्या मुलीबरोबर श्रीमंताच्या मुलाने लग्न केलं. कोणी लग्न केलं? श्रीमंताच्या दुर्बळाची कन्या. समर्थाने केली अवदशा आणि माली. हो, श्रीमंताची पत्नी आहे, कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. त्या राणी साहेबांच्या अंगावरती सर्व प्रकारचे अलंकार आहे. ऐका काय काय अलंकार आहे? सोने, चांदी, हिरे, रत्न, मोती, सर्व अलंकार आहे राणी साहेबांच्या अंगावरती. हो, पण एवढे असून सुद्धा एके दिवशी राणी साहेबांनी आपल्या मालकाला सांगितलं, राजांना, माझ्या अंगावरती सर्व अलंकार आहे, पण मला कापुराचे अलंकार पाहिजे. कशाचे अलंकार? कापुराचे. आता राजा, हो, राजा बोले आणि दल आले. राजाने आपला खिशातला मोबाईल काढला, स्क्रीन टच, गुगलवरती गेला. गुगलवरून सरळ कापुराच्या फॅक्टरीमध्ये फोन लावला. मी अमुक अमुक राजा बोलतो. ते म्हटले, बोला राजेसाहेब. आम्हाला 2 क्विंटल कापूर पाहिजे. किती? 2 क्विंटल. म्हटले मिळेल ते साहेब. हो. म्हटले काय? म्हटले पैसे पाठवून द्या, तुम्हाला मी कापूर पाठवून देतो. राजेसाहेबांनी लगेच फोनपेवर पैसे टाकून दिले. तिकून 2 क्विंटलची कापुराची गाडी राजवाड्यामध्ये हजर. राजाने आपल्या कामावरच्या लोकांना सांगितलं, जा आपल्या 5 गावांना जा खेड्यावरती आणि दवंडे द्या. जो कोणी सोनार हुशार असेल त्याने राजेसाहेबांशी संपर्क साधा. प्रत्येक गावातून एक एक दोन दोन सोनार लोक तिथे राजवाड्यामध्ये हजर झाले. राजा सिंहासनावरती बसलेला आहे. सुवर्णकार मंडळी, सोनार मंडळी समोर उभी आहे. राजाने पहिल्याला प्रश्न विचारला, अरे बाबा, माझ्या पत्नीला कापुराचे अलंकार बनवायचे, तुम्ही बनवणार का? तो म्हटले, हो राजेसाहेब बनवणार. दुसऱ्याला विचारलं, तुम्ही? तो पण म्हटला, हो राजेसाहेब मी पण बनवणार. तिसऱ्याला विचारलं, तुम्ही? तिसरा हुशार होता. तिसरा म्हटला, राजेसाहेब थोडं बोलू का?
राजेसाहेब म्हटले बोला की. तो बोलायला सुरुवात करतो. राजेसाहेब, मी कापुराचे अलंकार बनवण्यामध्ये सगळ्यापेक्षा हुशार आहे आणि स्पेशलिस्ट आहे. राजेसाहेब म्हटले मग काही हरकत नाही, लवकर बनवा. म्हटले बस एका तासामध्ये बनवतो. हो. म्हटले सर्व साहित्य सोबत आणलेलं आहे, काय मजुरी घेणार? राजा म्हटला काय मजुरी घेणार? सोनार म्हटला रोज मजुरी थोडी जास्त लागणार, सगळं वाढलेलं आहे. म्हटले बोल की. म्हटले दुप्पट. राजा म्हटला अरे दुप्पट नाही, चारपट देतो, पण वेळ वाया घालवू. हो. त्याने लगेच एका तासामध्ये कापराचे 16 अलंकार तयार केले. किती? 16 अलंकार. काय काय केले मोजा. पायातल्या चटक्या, पायातले चाळे, पायातले कडे, कंबरचा करदोळा, गळ्यातली लांबपोत, एक चपला हार, अंगठी, बांगड्या, गोल पाटली, नाकातली नथ, ते कानातले 4-5, ते काही मला सांगता येणार नाही. असे 16 अलंकार तयार केले. किती? 16. राणी साहेबांना आनंद झाला. राणी साहेबांच्या अंगावरती सोने, चांदी, हिरे, रत्न, मोती होते, ते सर्व काढून कपाटामध्ये लॉक करून ठेवून दिले. आणि कोणते अलंकार धारण केले? कोणते? कापुराचे अलंकार धारण केले. हो. शोकेसच्या कपाटाच्या जवळ राणी साहेब गेल्या, वेगळ्या दिसत होत्या, हसायला लागल्या. तिने तिचा मोबाईल काढला, गावातल्या, गल्लीतल्या, घराजवळच्या, दूरच्या सर्व मैत्रिणींना फोन केला. सर्व मैत्रिणी भराभर आल्या, कोणी टू व्हीलरवर, कोणी फोर व्हीलरवर, कोणी पायंदळ. पण सगळ्यांनी राणी साहेबांना बघितलं, तोंडाला हात लावला, वा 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 राणी साहेब तुम्ही फारच सुंदर छान दिसत आहात. राणी साहेब म्हटल्या, आपल्या कामावरच्या लोकांना सांगितल्या, माझ्या मैत्रिणी आलेल्या आहे, आज एकादशी आहे, फराळ करा. फराळ झालं. किती फराळ झालं दादा, असं वाटत नाही एकादशी आहे बरं का, असं वाटत नाही एकादशी आहे. हो, केळे, सफरचंद, हो, पेरू, हो, चिक्कू आहे की नाही, सगळं भरपूर आहे की नाही. हो, आता त्या ठिकाणी सर्व काही होतं दादा. हो, फराळाला त्या महिला बसल्या. हो, राणी साहेब वाढायला लागल्या, सावकाश फराळ होऊ द्या, सावकाश चालू द्या. तेवढ्यामध्ये लाईन गेली. काय गेली? लाईन केव्हा जाईल केव्हा येईल काही सांगता येत. असं वाटत होतं किती वेगाचा पाऊस सुरू झाला, मला असं वाटतं लाईन राहत नाही, पण ती राहिली. लक्षामध्ये घ्या, लाईन गेल्याबरोबर त्या ठिकाणी कापुराची कमीच न होती. किती आणलेला होता? 2 क्विंटल. आपल्याला संपवावं लागेल ना. प्रत्येक मैत्रिणीच्या पात्रावरती 2-2 मेणबत्त्या लावल्या. पुन्हा लख प्रकाश पडला आणि राणी साहेब वाढायला लागल्या. सावकाश, ओ काय पाहिजे, आरामशीर होऊ द्या. वाढता वाढता अंगठीचा स्पर्श झाला.
कशाचा स्पर्श झाला? कशाला? मेणबत्तीला. काय झालं असेल अंगठीचा आता? पेटली. पेटल्याबरोबर राणी साहेबांनी विझवण्यासाठी डावा हात मारला. हो, ते बांगड्या गोल पाटल्या दोघंही हात पेटायला सुरुवात झाली. विझवण्यासाठी गळ्याकडे केले, गळ्यातली लांब पोत होतीच. बघता काय गेल्यानं राणी साहेब ठाईच समाप्ती.
झाली जैसे ठाईच समाप्ती, झाली जैसे ठाईच समाप्ती. कापूराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली, ठाईच समाप्ती झाली. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसे, ठाईच समाप्ती झाली जैसे.